सकाळ मित्रांनो, thank you. चला, आपण आज आमच्या रानात उडीद काढायला आलाय. आज आज आहे आलो. आज सगळीकडे आमची उडीद काढण्याची काढायची चालू आहे. म्हणजे सगळीकडे ज्यांनी ज्यांनी उडीद पेरला आहे त्यांनी आज. तर मित्रांनो, इकडं बघा कसा उडीद काढलेला आहे मागं मी. अशा मोठी मांडावं लागतात, म्हणजे उचला येतं. तर मित्रांनो, मी आत्ता आमचा उडीद काढायला आलो. तर मित्रांनो, कसं वाटतं ब्लॉग सांगा फक्त यूट्यूबला. आणि काय कांचं कमेंट आल्या, व्ह्यूज वाढले कंपल्सरी. मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनेलवर दोन हजार चोवीस वाढले, खूपच आभारी आहे आज. तर मित्रांनो, रानात कसं कसं वरणार, रानात आमचा उडीद खूपच भारी आहे आणि सध्या उडीदाचं खूपच महत्त्व आहे. तर आता उडीद काढायचं खूपच उडीद आहे. आता काही तिकडं आमच्या वडिलांना वडिलांचं खूप दुखते, त्यामुळे मी एकटाच आज काढणार एक वाटणं एवढी. तर मित्रांनो, कसं वाटलं फक्त ब्लॉगमध्ये सांगा आणि यूट्यूबला बी सांगा. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्रायबर करा. Thank you मित्रांनो. तर मित्रांनो, कसा ब्लॉग वाटला फक्त आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही कमेंट देत नाहीत, काही नाहीत. तर मित्रांनो, एक यूट्यूब चॅनल आहे, खूपच भारी ब्लॉग झाला आणि आज अशा प्रकारे.